हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, बघू शकताय आजचा दिवस सगळ्यांना सुखात आनंदात जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते मी. आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ जो आहे तर तो मैत्रिणींनो शेवटपर्यंत पहा. आणि हो, माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत हे प्लीज कमेंटमध्ये सांगत चला, कारण मी जे आहे तर ते माझी रिअल लाईफ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते मैत्रिणींनो. यामध्ये देखावा काहीही करत नाही, जे माझं सिम्पल राहणं आहे, साधं राहणीमान आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न असतो. काही असं नाही वेगळं दाखवत नाही, जे रेग्युलर मी असतं रुटीनमध्ये तेच असतं आपलं, रोजचं उठायचं आपलं क्लास वगैरे जे असतं तेच. तर हे बघा, सकाळी सकाळी झाडांना वगैरे मी रोज सकाळीच पाणी घालून घेत असते, म्हणजे अंगणात वगैरे सगळीकडं. आणि त्याच्यानंतर हे बघा, सकाळी सकाळी स्वयंपाक चपाती वगैरे झालेली आहे. आणि आता इथं कांदा चिरलेला होता, तर म्हटलं कांद्याची चटणी करून घ्यावी, त्यामुळं कांदा छान असा परतून घेतला आहे तव्यावरतीच. आणि तवा पण मी मुद्दामहूनच काळा केलेला आहे, कारण चपात्या वगैरे छान होतात त्याच्यावरती. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की काळ्या तव्यावरती छान चपात्या होतात, म्हणून मी काळा केलेला आहे. परत असं कोणी कमेंट वगैरे करू नका की तवा किती काळा वगैरे झालेला आहे, तो मुद्दामच काळा केलेला आहे. तर त्याच्यानंतर मी लाल तिखट मीठ टाकून घेतलेलं आहे, कांद्यामध्ये छान भाजून घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आणि हे बघा, खूप छान अशी चटणी लागते उन्हाळ्यामध्ये खायला. त्याच्यानंतर हे बघा, कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं होतं मावशीकडे गेलो होतो, त्यावेळेला येताना तिथून आम्ही कैरी वगैरे घेऊन आलो होतो. तर ते कैऱ्या हे बघा, 5-6 कैऱ्या आहेत. तर आता या सीझनमधली तर हे बघा पहिलीच कैरी आहे. तर कैरी बघितलं की आपल्या तोंडाला पाणी सुटतं आणि कैरीचे बरेच असे प्रकार होतात. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांना कैरी आवडते, त्यामुळे रोज एक पदार्थ ज्यांच्याकडे कैऱ्या असतील त्या पदार्थ असं करून घेत असतात, खात असतात. तर बघा, तोंडाला पाणी सुटतं लगेचच आपल्याला, कैरी बघितलं त्यावर तिखट मीठ टाकलं की असं तोंडाला लगेच पाणी सुटतं. याची चटणी वगैरे केली तरी खूप छान लागते. कोणी गुळांबा करतं, कोणी डाळ कैरी करतं, भरपूर वेगळे असे पदार्थ करतात. त्याच्यानंतर हे बघा, आमच्या श्रीनिवासच्या हातामध्ये काय घुसलं होतं काय माहीत नाही, परंतु ते सुईनं काढू देत नव्हता, म्हणून मी इथे कॅमेरा लावलेला होता. म्हणजे कॅमेऱ्याच्या नादामध्ये त्याला ते दुखलेलं वगैरे कळणार नाही म्हणून इथे लावलेला होता कॅमेरा. आणि बरोबर तसंच झालं, त्या कॅमेऱ्याच्या नादामध्ये सुई टोचलेलं वगैरे त्याला लक्षात आलं नाही जास्त. तर काहीतरी असं करावं लागतं मुलांना. तर इथं बघू शकताय तुम्ही. तर आता हे काढून घेतलेलं आहे मी, काय थोडंसं टोचून निघालं होतं की, परंतु काहीतरी मध्ये आतमध्ये असल्यासारखं त्याला वाटत होतं. तर आता ते काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही निघालेलो आहोत बाहेर, कारण खूप दिवस झालं, 2-3 दिवस झालं जायचं जायचं चाललं होतं, परंतु घरातल्या कामानं क्लास वगैरे इकडं तिकडं त्यामुळे होतच नव्हतं जाणं. परंतु आज म्हटलं जाऊनच यावं. तर हे बघा, आम्ही सगळे तयार झालेलो आहोत आणि बाहेर निघालो आहे. तर कुठे जाणार आहोत हे तर मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे आणि तिथलं पण शूटिंग घेणार आहे. आता या पिशवीमध्ये मी घेतलेल्या आहेत 2 कैऱ्या आणि हिरवे टोमॅटो, थोडेसे पिकलेले टोमॅटो आपल्याच किचन गार्डनमधले. म्हटलं चला जास्त आम्हाला पण खाणं होत नाही म्हणून त्यांना थोडेसे देऊन यावं म्हटलं. आता जिथं चाललो आहे तिथं तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर हे बघा थोडंसं शूटिंग घेतलं. आता जिकडे चाललो आहे तिकडे खायला घेतल्याशिवाय तर जायला जमणार नाही. तर आम्ही हे बघा इथं आता स्मार्ट बाजारमध्ये म्हणजेच आले आणि तिथून खायला घेतलं हे थोडंसं डेट्स, म्हणजे फळं वगैरे घेण्यापेक्षा हे बरं पडतं, ठेवून जरी राहिले तरी ठेवून खायला. आणि त्याच्यानंतर बघा कचऱ्याची गाडी रोज येते, पण कचरा जिथे तिथे लोकं टाकतात. असं कचऱ्याची गाडी आल्यावर कचऱ्यामध्ये टाकत नाही, तर कुठेही नेऊन असं फेकतात. तर यामुळे प्रदूषण भरपूर होतं. तर त्याच्यानंतर बघा थोडंसं शूटिंग घेतलेलं आहे गाडीवरती आम्ही जाताना. तर आता इथं बघा गाडीवरती आम्ही निघालेलो आहोत आणि सूर्य जो आहे तर तो मावळलेला आहे. जवळजवळ 4-5 5:30 वाजले होते आणि सूर्य आहे तर तो मावळला होता, म्हणजे मावळत आला होता. या दिवसात उन्हाळ्याच्या दिवसात तो सूर्य उशिरानं मावळतो, लवकर उगवतो आणि उशिरानं मावळतो. तर हे बघा तरी 5:30 वाजले होते तरी ऊन होतं, म्हणजे असं एवढं लवकर असं मावळत नाही. आणि हिवाळ्याच्या दिवसात लवकर दिवस मावळतो. तर याच्यानंतर बघा इकडे तुम्हाला ते बोगनवेलियाचे झाड दिसत आहेत बघा, गुलाबी कलरचे <coughs> फुलं. आमच्याकडे खेडेगावात त्याला कागदी फुलं म्हणतात आणि सिटीला लोकं हे कागदी फुलांची झाडं घरात नेऊन लावतात आणि किती छान त्याची निगा करतात. आणि इकडे खेडेगावात हे असं असतं. <coughs> त्याच्यानंतर आम्ही आलो इकडे, तर आम्ही आमच्या जाऊबाईच्या इकडे आलो होतो. आम्ही जिथे राहतो तिथून एक फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरच ते राहतात. मागच्या एका आपण वाढदिवसाचा जो ब्लॉग होता तर त्याच्यामध्ये पण आम्ही इकडे आलो होतो, ते दाखवलेलंच होतं. ज्यांनी ह्याचा मागचा व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांना माहितीच आहे. तर त्याच्यानंतर इथे त्यांचं अगोदरच तयारी चाललेली होती, काय डोसा इडली वगैरे करायचं, परंतु त्याच्यात अचानक आम्ही गेलो. पण तरीही थोडीफार त्यांची तयारी झाली होती, तरी मग आम्ही थोडीशी मदत केली जेवण वगैरे वाढायला, थोडंसं इडली वगैरे म्हणजे पात्र वगैरे लावण्यासाठी मदत केली. दोघींनी आम्ही स्वयंपाक करून घेतला, जेवायला वाढलं आणि अगोदर मुलांची जेवणं झाली, त्याच्यानंतर सगळ्यांची जेंट्स लोकांची जेवणं झाली. सगळ्यांना गरम गरम करून वाढायचं म्हटलं की थोडा वेळच जातो. अशा पदार्थांना खायला मस्त छान लागतं, परंतु करणाऱ्याचं मात्र हाल होतात. तर बघा आम्ही सगळे एकत्र अधूनमधून असे येतच असतो, कधी ते आमच्याकडे येतात, कधी आम्ही त्यांच्याकडे जातो, तर त्यामुळे छान वाटतं असं. पण पूर्वी काय होतं, आम्ही राहायला थोडंसं लांब होतो, तर त्यामुळे आमचं आणि त्यांचं जास्त येणं जाणं होत नव्हतं. आम्ही पण गावाकडे जास्त येतच नव्हतो.
त्यामुळं संबंध जास्त आमचा येतच नव्हता. परंतु आता आम्ही जवळच राहायला आलो, त्यामुळं 8 दिवसातनं एखाद्या वेळेला ते इकडं असतात, कधी आम्ही तिकडं जातो. जवळ आहे एक 10 मिनटाच्या अंतरावर, त्यामुळं छान वाटतं असं. तर आज तिचे आईवडील पण आले होते, म्हणजेच हे बघा. आणि हे तिची आजी म्हणजे आमच्या सासऱ्यांची बहीण, सगळं एकातलं एक नातं आहे, सरांच्या आत्या. तर त्या पडल्या होत्या, त्यांचा हात मोडला होता. त्यांना बघण्यासाठी आम्हाला 2-3 दिवस झालं जायचं जायचं चाललं होतं, परंतु कामाच्या निमित्तानं जाणंच होत नव्हतं. तर हे बघा, हात पूर्ण सुजलेला आहे आणि मनगटातूनच हात मोडलेला आहे. तर मी पूर्ण शूटिंग घ्यायचंच विसरले, पण थोडंसं फक्त हाताचं शूटिंग घेतलेलं होतं, तेच तुमच्याशी शेअर करते. तर हात ते बांधल्यामुळे त्यांचा सुजलेला होता, पण त्यांना वाटत होतं की काय झाले, की कशामुळं सुजलं आहे, की असं त्या टेन्शनमध्ये होतं. हे बघा, हे आमचं घरातलं एक छोटंसं बाळ, वाढदिवस याचाच मागच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलेलं होतं तुम्हाला, त्याचाच वाढदिवस होता. त्याला मस्त वाटते, फोटो तर काढायला येऊन म्हणतो, पण तोंड वाकडं तिकडं करत असतो. मागच्या पण फोटोमध्ये तुम्ही बघितलेलंच असेल भरपूर. आणि तो देत होता की ते प्यायला, प्या म्हणून, आणि <laughs> ॲक्शन करून दाखवत होता. त्याच्यानंतर आम्ही आलो इकडं, थोडंसं अस्तर वगैरे घ्यायचे होते, कपडे घ्यायचे होते. तर तिथं पण खूप सारे वेगवेगळ्या व्हरायटीज होत्या. क्रेपचे कपडे होते, कॉटनचे होते, अस्तरचे, की त्यानंतर कॉटन आपलं प्रिंटेड वगैरे आता उन्हाळ्यासाठी लागतात ड्रेस वगैरे स्टिचिंग करण्यासाठी, वेल्वेट होते, भरपूर प्रकारच्या व्हरायटी होत्या. पण मला जास्त काही घ्यायचं नव्हतं, एक थोडेसे कपडे घेतले मी आणि आले. म्हटलं जसे लागतील तसे कपडे घेऊन जावं, कारण जास्त दूर नाही आपल्याला, म्हणजे काही दुसऱ्या गावाला जायचं नाही, काही नाही. तर त्याच्यानंतर जे कपडे आणले होते तर ते मी आता तुमच्याशी शेअर करते. हे बघा, थोडंसंच कलेक्शन आहे, जास्त काही नाही. तर इथं जे आहे तर ते किलोवर पण कपडे मिळतात. किलोवर मग ते कपडे नेटचे मिळतात. त्याच्यानंतर हे बघा, असे प्लेन पण मिळतात. प्लेन जे किलोवरचे होते ते थोडेसे मी आणलेले आहेत तुकडे तुकडे, म्हणजे ते पण ड्रेसला वगैरे लागतात किंवा ब्लाऊजला लागतात. आणि कपड्यांचा कलर पण छान आहे किंवा पॅन्टी वगैरे स्टिच करण्यासाठी खूप छान आहेत. त्याच्यानंतर हे क्रेपचे कपडे आणलेले आहेत, 4 मीटर, 5 मीटर, 3 मीटर असे जसे लागतील तसे ड्रेससाठी लागणार आहेत. आणि मी तुमच्याशी ते शेअर पण करणार आहे ड्रेस स्टिचिंग झाल्याच्यानंतर वन पीस वगैरे. तर त्यासाठी हे अस्तर आणलेले आहे. आणि हे दुसरं एक कापड आणलेलं आहे, हे आहे क्रशचं कापड. म्हणजे आता उन्हाळ्यात एकदम पातळ छान म्हणजे ड्रेस स्टिच करून बघावं म्हटलं. आणि हा पन्ना आहे 58चा, तर खूप मोठा पन्ना आहे. आणि हे 3 मीटर कापड आणलेलं आहे. खूप छान मोठा ड्रेस होणार आहे. याचा ड्रेस झाल्यानंतरसुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन. तर हे बघा, 58चा पन्ना आहे, मी मोजून बघितलेला आहे. आणि ही होती आजची शॉपिंग. तर लिंबू कलर आहे ह्याचा. आणि आता याच्यानंतर मी हे ब्लाऊज स्टिच करते. एवढा ब्लाऊज कंप्लीट करून मी आता झोपणार आहे. तर असा होता आजचा ब्लॉग. तर मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या एका लाईकने मला खूप सारं प्रोत्साहन मिळतं, जेणेकरून दुसरा नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती थोडंफार जरी तुम्हाला वेगळं काही छान पाहायला आवडत असेल तर सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा. तर यामागचे पण ब्लॉग्स तुम्ही पाहिले नसतील तर एकदा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला काहीतरी वेगळं पाहायला मिळेल. गावाकडचे ब्लॉग आहे ते, एवढं काय असं जास्त सिटीमध्ये राहतोय म्हणजे सिटीतले नाहीत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.